गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. सर्वांना सच्चिदानंद स्वरूप आत्म्याला नमस्कार आहे. निर्मितीनुसार ते व्यवहार, आत्माबोध कर्म संस्कार, प्रकाश ज्ञान चित्त शृंगार कर्तव्य. आपण काय कर्तव्य असलं पाहिजे आपल्यामध्ये, आपलं काय शृंगारलं पाहिजे आपण. आज जो पशुपक्षी जे व्यवहार करतात तसं आपण करतो का? त्यांची जी क्रिया आहे, भय मैथून सगळं जे काही गोष्टी आहेत, अन्न वस्त्र निवारा सगळं त्यांचं आहे. ते कुठे उघड्यावर झोपतात, कुठे उघड्यावर काही करतात, आपण करतो का? मग माझं मी काय असलं पाहिजे? निर्मितीनुसार व्यवहार, माझा व्यवहार कसा असला पाहिजे, माझं नीतिमूल्य काय असलं पाहिजे, माझी सात्विकता काय असली पाहिजे. ही खरी आत्मबोध कर्म संस्कार. आपल्याला आत्मबोध जाऊन तो आपला संस्कार केला पाहिजे. त्या कर्माने आपण खऱ्या अर्थाने वळलो पाहिजे, कर्माने त्या गतीने गेलो पाहिजे. ते आपण करतो का गती, वळतो का? हा पहिला विचार आपण केला पाहिजे सगळ्यांनी. मी मनुष्य आहे की त्याचा स्वरूप असा आहे, मग माझी गती काय असेल, माझा विचार काय असेल, ह्या अर्थाने निर्मितीनुसार व्यवहार, माझा निर्मितीनुसार व्यवहार काय असला पाहिजे. मी माणूस आहे, माझा व्यवहार काय असला पाहिजे. आत्मबोध कर्म संस्कार, माझे संस्कार काय, हा विचार सतत आपल्या डोक्यात असला पाहिजे आणि तो प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. तर प्रकाश ज्ञान चित्त शृंगार हे चांगल्या विचाराने शृंगार कर. आपण अज्ञानाचा शृंगार करतो पण ज्ञानाचा करत नाही. एखादा आपण त्याने चाललो आहोत आणि एखाद्याला समजा अशी काही अवस्था त्याची आली का, बिघडला समजा तो मनुष्याला घटना घडली, आपण तिकडे लक्ष देत नाही का? तो आपण माणूसच खरा ओळखला नाही. आपण मी आहे तसा तो आहे आणि तो माझा आहे, हा भाव आपल्यातला गेला. तो भाव उभा राहणं हा फार महत्त्वाचा आहे. आपण जर बघितलं एखाद्या शेजारचे समजा चौकामध्ये असणारे कुत्रे असतात, समजा त्याने काय केलं तर किती सगळे कुत्रे एकत्र जमतात. का जमतात? त्यांचा धर्म ते सांभाळतात, आपण नाही सांभाळत. मनुष्य धर्म सांभाळत नाही. मागेच आपण बघितलं, एकमेका सहाय्य करू अवघे सुपंथ, ह्या पंथावर आपण चालतच नाही. कारण काय, हे जे तुला मिळाले तुझ्या नशिबाने मिळाले, पण तुला जे मिळालं आहे त्याला नाही मिळालं, पण त्याला दुःख काय वाटत नाही, पण त्याला तू देण्याचा अधिकार आहे तुला.
आणि तू तर काहीच बरोबर घेऊन जाणार नाही. जाईल का कोण? नाही ना. मग का आपण एवढी अटापाट करतो, सगळं करतो? करू नये नाही करायचं, पण ते सत्कर्मी लावता आलं पाहिजे. आलेलं धन माझ्या चांगल्या कामात लावता आलं पाहिजे. हे निर्मितीनुसार व्यवहार, आत्मबोध कर्मसंस्कार, प्रकाश ज्ञान चित्त शृंगार कर्तव्य. ह्याला देहाला शृंगारलं पाहिजे चांगल्या विचाराने. आपण किती शृंगारतो, आपण तर आता लावतो म्हणजे अनेक मेकअपचे प्रकार आहेत, त्याने शृंगार म्हणजे तोच शृंगार असं वाटतंय. पण देहरूपी ज्ञानरूपी शृंगार कोण करतो? तो शृंगार होणं महत्त्वाचं आहे. खऱ्या अर्थाने हा देह जसा आपण देवाकडे जातो तेव्हा पूजा इतकी शृंगारलेली जाते ते देवाला आवडते, तसं आपला देहसुद्धा त्याच्याकडे जायचा आहे, त्याला किती शृंगारलं पाहिजे. शृंगार रस या देहाला चढवलं पाहिजे. समज येणे महत्त्वाचं आहे. आणि शृंगार आत्मबोध कर्म संस्कार प्रकाश ज्ञान चित्त शृंगार कर्तव्य. आपलं कर्तव्याने आपण त्याला शृंगारलं पाहिजे. गुरुदेव दत्त.